नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञान क्लासेस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे मित्र. तर चला मग, आजचा टॉपिक असा महत्त्वाचा टॉपिक आहे, ते म्हणजे शालेय शिक्षणाबद्दल आहे. लहान मुलांना आभ्यासात आवड कशी निर्माण करावी? ओके, कारण की लहान मुलं हे आपलं भविष्य असते, त्यांचं आयुष्य आपलं भविष्य असते, एकमेकावर आपण डिपेंड असतो. म्हणून त्यांना चांगलं वळण कसं लावावं, कारण चांगल्या वळणाने व्यक्ती हे सुधारू शकते. म्हणून हे संस्कार हे महत्त्वाचे असतात ते. आणि पहिलं असते ते टॉपिक, या टॉपिकचा एक पहिला पॉईंट आहे, ते म्हणजे संस्कार. ओके, आता संस्कार हे एक आपल्या जीवनाची शिदोरी आहे. कारण ज्या मुलावर संस्कार चांगले पडत असतात त्यांचं जीवन, त्यांचं भविष्य, त्यांचं आयुष्य उज्ज्वल होऊ शकते. कारण संस्कार हे असे असतात की त्याला वागण्याची, काय खाण्याची, काय पिण्याची, म्हणजेच त्यांचं आयुष्य जे चालवण्याची, त्याचबरोबर इतराबरोबर सोबत नेण्याची एक काय असते, माध्यम असते. आणि संस्कार कुठून भेटत असतात? संस्कार भेटण्याचं एक पहिलं माध्यम आहे, ती म्हणजे आपल्या घर कुटुंबामध्ये असणारी आई. आई माता जननी माय हा शब्द आहे. आई म्हणजे आत्मा, आई म्हणजे ईश्वर, आई म्हणजे सर्व काही. जे आपली आई असते, आईच्या माध्यमातून भेटत असतात ते म्हणजे संस्कार. परंतु बाकी काही जण जवळ या ठिकाणी असं असते की निसर्गाच्या कोप झाल्या कारणाने किंवा काही जणांना आईचं प्रेम भेटत नसते. काय होते, आईचं प्रेम त्यांना भेटत नसते. मग त्या व्यक्तीनं असतो ते म्हणजे बाप, दुसऱ्या भाषेत सांगायचं झालं तर त्याचा वडील, आणि तिसऱ्या भाषेत सांगायचं झालं शब्द म्हणजे पप्पा. आजकाल रूढी हे पप्पापर्यंत पोहोचली. याचं एक महत्त्वाचं माध्यम म्हणजे असं आहे की व्यक्तींना जे काही संस्कारामध्ये कुठंतरी कमतरता निर्माण झाली म्हणून ती पप्पापर्यंत पोहोचली. बरोबर आहे. एक संस्कार महत्त्वाचा आहे, आईपासून भेटतात आहे. आता उदाहरणामध्ये एक सांगायचं झालं की मुलगा किंवा मुलगी छोटे असतात त्यावेळेस कसे वागतात, कसे जगतात हे आपल्याला माहीत असते. त्यांना कसं राहावं, कसं नीटनेटकेपणानं बोलावं, त्याला बोलण्यापासून तर जेवणापासून तर राहण्यापर्यंत त्याला शिकवणारी तीच म्हणजे आई असते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य आहे की त्यांना अभ्यासामध्ये निवड करण्यासाठी त्याला संस्काराची गरज आहे, आवश्यकता आहे. कारण की नीटनेटकेपणाने राहता येत नसेल तर त्यांना अभ्यासाची आवड लागत नाही. म्हणजे अ आईचा शिकवण्यापर्यंत, ज्ञानेश्वरांचा शिकवण्यापर्यंत एक महत्त्वाचा वाटा म्हणजे ते म्हणजे आई आहे. काही ठिकाणी आता ग्रामीण भागाचा विचार केला असता ग्रामीण भागाच्या आईला हे अक्षरांची ओळखच नसते, बरोबर आहे? या अक्षरांची काय नसते, ओळख नसते. तरी पण त्यांची तिथले जे मुलं असतात, तिथले विद्यार्थी असतात, ग्रामीण भागामधले विद्यार्थी असतात, हे फार टॉप असतात ते. का? कारण की त्यांच्या माध्यमातून जे काही तिथली जे वातावरण आहे, त्या ठिकाणचं वातावरणाचा संस्कार आहे, त्याच्यावर संस्कार कोण्या तरी माध्यमातून चांगले भेटत असतात. आईच्या माध्यमातून संस्कार चांगले भेटतील असं नसते. आईने जन्म दिला म्हणजे संपूर्ण झालं असं नसते. त्यांच्यानंतरची जे पायरी असते ती लहान मुलाची अभ्यासाकडे वळण्याची, ती म्हणजे असते संस्काराची. म्हणजे संस्कार हे आईच्या माध्यमातून भेटते असं नाही, आईनं तर द्यावंच, आईनं तर संस्कार मुलावर टाकावेच, हे त्यांचं कर्तव्य आहे. जर या ठिकाणी आईनं त्यांच्यावर संस्कार चांगले टाकले नसते तर त्याचा परिणाम काय होतात, उदाहरण सांगतो तुम्हाला, एक उदाहरण सांग छोटंसं की मित्र, ज्यावेळेस एक आई आणि एक मुलगा, म्हणजे आई त्या मुलाला कुठंतरी दुकानाला घेऊन जाते, दुकानाला घेऊन गेली, दुकानाला नेल्यानंतर ते छोटूसा बाळ किंवा छोटूसं मूल असते, ते काय करते, छोटीशी एक चॉकलेट 25 पैशाची म्हणा किंवा रुपयाची चॉकलेट म्हणा, 1 रुपयाची चॉकलेट चोरते. चोरलेली चॉकलेट त्या आईनं पाहते दुकानामध्ये. पाहिल्यानंतर आई काहीच म्हणत नाही. आईला वाटते की बा ह्या दुकानात जाऊ नये, कारण की मुलगा काय करतो, बाळ आपलं काय करत आहे, चोरी करत आहे, म्हणून ते दुसऱ्या दुकानामध्ये घेऊन जाते गावातल्या. दुसऱ्या दुकानामध्ये सुद्धा ते छोटंसं मूल किंवा बाळ काय करते, त्या ठिकाणी सुद्धा चोरून काय एखादी चॉकलेट म्हणा, त्याला जे खावंसं वाटलं ते चोरून घेते. तरी आई त्यांना काहीच म्हणत नाही. मग होता होता ते छोटूसं बाळ मोठं होते, वयाच्या 20-25 वर्षापर्यंत जाते, मग ते मोठं पाकिटमार होते. मग पाकिटमार होता होता तरी आईला पैसे आणून देते. आईला बरं वाटते की पोरगं काही ना काहीतरी करत आहे, माहीत नाही, परंतु ते मला पैसे आणून देत आहे. इतकं आईला एक काय वाटते, चांगलं वाटते. परंतु किंतु बाकी पुढे चालून ते मोठा काय होतो, दरोडेखोर होतो. आणि दरोडेखोर झाल्यानंतर असं त्याला शेवटी शिक्षा होते आणि पोलीस पकडतात, तर शिक्षा होते, शिक्षा झाल्यानंतर फाशीची शिक्षा होते. मग त्यावेळेस त्याला जेलर म्हणतो की अरे बाबा, तू आता फाशी शिक्षा होत आहे, तू खूप मोठे दरोडे टाकलेले आहेत, तू शेवटची काही इच्छा आहे का? त्यावेळेस तो म्हणजे जे मुलगा किंवा जे दरोडेखोर असतो, आता मुलगा कशामुळे दरोडेखोर झाला, दरोडेखोर म्हणतो की बा माझी एकच इच्छा आहे, फक्त मला 15 सेकंदासाठी आईला बोलायचं आहे. मग त्यांना वाटत असलं बा त्या जेलरला, त्या ठिकाणच्या माणसाला वाटते, म्हणजे त्या ठिकाणचे जे व्यक्ती असतात ते त्याला वाटते की बा ठीक आहे, काय हरकत नाही, शेवटची इच्छा आहे, आईला भेटल, आईच्या पाया पडेल, आईची माफी मागेल.
मग असं की तो आई येते, आई आल्यानंतर असा प्रसंग घडतो की आई आल्याबरोबरच त्या आईच्या कानाखाली तो मुलगा म्हणजे ते तिचा स्वतःचा मुलगा असणारा दोन कानाखाली हाणतो, म्हणजे दोन तिच्या काय करतो, लावून देतो. मग त्यावेळेसच ते जेलर विचार त्याला पकडते, बा तू का मारलास ती आईला? त्या जेलरला सांगतो, साहेब मी लहान असताना माझ्या आईच्या समोर मी चॉकलेट चोरले पहिल्या दुकानामध्ये, तरी आईनं मला काहीच म्हणले नाही, आणि दुसऱ्या दुकानामध्ये सुद्धा मी चॉकलेटच चोरली तरी मला आईनं काहीच म्हणलं नाही. त्यावेळेस जर माझ्यावर तिच्या त्या आईनं म्हणजे माझ्या आईनं मला चोरल्या ठिकाणी जर दोन थापड्या हाणल्या असत्या तर आज इतका मोठा मी दरोडेखोर झालो नसतो, आणि आज माझ्या आईच्या आधी म्हणजे आई असताना सुद्धा मला आज इथं फाशी लागली नसती. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य इतकाच आहे, तर ज्या आईने ज्या मातेने तिच्यावर चांगले संस्कार टाकले असते तर तो आज कुठंतरी अभ्यास केला असता, कुठंतरी तुमच्यासारखा त्यांच्यासारखा काहीतरी चांगला व्यक्ती झाला असता. आलं लक्षामध्ये? म्हणजे संस्कार हे आईपासून घडत असतात. ते दुसरा मुद्दा आहे बापाकडे. बाप हा जननी असतो त्याचा, म्हणजे तो एक आणणारा असतो काहीतरी, आणा त्याला शब्द म्हणतो आणणारा. तो कुटुंब आणि बाप, कुटुंबाचं जे चालवणारी आई असते, पण कुटुंबामध्ये जो लागतात ते आपल्यामध्ये अन्न वस्त्र निवारा, ज्यांच्या मूलभूत गरजा आणणारा तो बाप असतो, साध्य करणारा बाप असतो. चालवणारी आई, आणणारा बाप, हे दोन जर गाडी व्यवस्थित चालत असतील तर त्याला संसार म्हणतात ते. आणि दोन गाडी जर व्यवस्थित चालत नसतील तर तो संसार नाही, तो गाडा आहे. फक्त गाडा कोणीकडे जाऊ शकते याची काही शक्यता नसते. बाप आणि संस्कार येतो तर कोणता दुरावा आहे तो म्हणजे मध्यस्थी आई. काही असे जण असतात की नाही, बापाने सुद्धा मुलावर चांगले संस्कार केले आणि त्या संस्काराच्या माध्यमातून त्यांचे मुलं सुद्धा आज मोठे झाले आहेत. आपला टॉपिक आहे फक्त काय, अभ्यासामध्ये निवड. अभ्यासामध्ये निवड कधी होत असते? संस्काराच्या माध्यमातून. म्हणजे कशी होते तर दुसरा पॉईंट बघूया. ते म्हणजे दुसरा पॉईंट आहे नंबर 2 आहे संगत. ओके, याविषयी खूप काय बोलता येते. संगत मुलामध्ये ग्रामीण भागाचे असतील, शहरी भागामध्ये असतील, कुठले मुले असतील, महत्त्वपूर्ण आहे संगत. संगत गुण ते सोबत गुण म्हणतात ना. संगत चांगल्याची असतील तर ते सोबत येते, संगत वाईटाची असतील तरी ते सोबतच येते. बरोबर? इथं महत्त्वाचे आहे संगत. आता संगतीसाठी जर एखादी आपल्या घराच्या जवळ एखादी कुटुंब आहे, त्या ठिकाणची संगत आणि आपल्या ठिकाणची संगत ह्याच्यामध्ये काहीतरी थोडंसं भिन्न अशा पद्धतीने एक स्वरूप होत असेल तर आपण त्याच्या घरी पाठवायचं का नाही हा एक बापांना किंवा आईंना पडणारा प्रश्न आहे. कारण की त्यांच्यामुळे आपल्या मुलांचा किंवा मुलींचा काय होत नाही, अभ्यास होत नाही.
हा एक त्यांच्या पालकासमोर येणारा मोठा प्रश्न आहे संगतीमुळे. पण याला काय, याच्यावर एक सोल्युशन आहे. याच्यावर काय सोल्युशन आहे? जसा आपला मुलगा आहे त्यांना तसा मुलगा होण्यासाठी त्यांच्या पालकांना सुद्धा सांगणं महत्त्वाचं आहे, कारण की ते संगतच आहे ना. लहानाची संगत असो का मोठ्याची संगत असो, बरोबर? लहानाची संगत असो का मोठ्याची संगत असो, मोठ्यांची संगत सुद्धा लहान मुलावर काहीतरी परिणाम पाडतात ते. आता सांगण्याचं एक तात्पर्य आहे, ओके, संगत महत्त्वाची आहे. जर समजा एखादी लहान मुलगा असेल, आपल्या ठिकाणी लहान मुलगा आहे, त्याच्या ठिकाणी लहान मुलगा आहे, पण त्याचा मुलगा जर दुसऱ्या कुटुंबामधला मुलगा जर अभ्यास करत नसेल, आपला मुलगा जर अभ्यास करत असेल, मग आपल्या मुलाला वाटत असेल बा तो खेळत आहे बाहेर, मग आपण जावं असं, तर आपली एक बाजू बनते की बा त्यांच्या पालकांना सांगायचं असते की बा तुमचा मुलगाला थोडंसं संगतीमध्ये, अभ्यासाच्या संगतीमध्ये लावा, जेणेकरून ना दोघांचा अभ्यास झाला पाहिजे. ते हे सांगूनसुद्धा ऐकत नसेल तर मग संग सोडून द्या ना. आधी चांगलं सांगावे, पुन्हा बाकीचं बघावे. म्हणजे संगत महत्त्वाची आहे. कोणासंग पाठवावं, कोणासंग न पाठवावं हे एक त्याच्यावर डिपेंड आहे. चांगल्या मुलांसंग पाठवावं. आता सिटी भागामध्ये असं असतं की काही काही लहान मुलं असतात ते छोटे, मग त्यांच्यासाठी काही जण संगत बरोबर नसल्या कारणाने स्वतःचा वेळ काढून सुद्धा ते शाळेपर्यंत पाठवतात आणि शाळेपासून पुन्हा काय करतात, ते घरी आणतात. ते म्हणजे त्यांच्यासाठी काय देणं महत्त्वाचं आहे, वेळ देणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे त्याच्यानंतरचा, तो म्हणजे <clears throat> नंबर 3, अभ्यासामध्ये ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांना समजेल असेल, अभ्यासामध्ये या ठिकाणी अभ्यासाची आवड कधी निर्माण होते हे एक महत्त्वाचा टॉपिक आहे. अभ्यासाची आवड तेव्हाच निर्माण होते ज्यावेळेस तुम्ही त्यांना शाळेत पाठवशाल. काय करशाल त्यांना, तुम्ही काय करशाल, शाळेत पाठवशाल. जोपर्यंत तुम्ही त्याला संस्कार टाकले, संगती चांगली ठेवली, शाळेमध्येच नाही पाठवलं तर अभ्यासाची त्या ठिकाणी आवड त्या निर्माण होईल का? होणार नाही. म्हणजे बरेच असे काही आहेत की नाही, आज जाऊ द्या उद्या राहू द्या, आज जाऊ द्या उद्या राहू द्या, परवा राहू द्या. म्हणजे ग्रामीण भागाच्या विद्यार्थ्यांसाठी सांगायलो की विद्यार्थी असे काही पालक असतात, असे घरचे काही कुटुंबामधले असतात की बा आज नको बाबा जाऊ दे, आज जाऊ नको का राहू दे, म्हणजे उद्या पाठवतो. म्हणजे शाळेत पाठवणं हे महत्त्वाचं आहे. हे एक महत्त्वाचा पॉईंट आहे, महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण शाळेमध्ये पाठवल्याशिवाय त्यांना अभ्यासाची आवड लागतच नाही. अंगणवाडीत पाठवणं हे एक त्यांचं एक माध्यम आहे. जोपर्यंत आपण अंगणवाडीत येता म्हणजे ज्या वयाच्या 6 वर्षापर्यंत पाठवणार नाही तोपर्यंत तो पहिलीमध्ये जाणार नाही. डायरेक्ट पहिलीमध्ये त्याला आवड निर्माण होणार नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य आहे, त्याला शाळेत पाठवणे हे एक तुमची जबाबदारी आहे.
कसं असते, अडाणी आई घर वाया जाई, बरोबर आहे. अडाणी बाप आणि जगाला ताप. म्हणून आपण जे पश्चातापामध्ये पडलो, आपण जे आतापर्यंत शाळेमध्ये गेलो नाही, आपण जे जे काही गलती केली, जे काही आपल्या चुका केल्या, ते चुका आपल्या जरी मुलावर होऊ नये असं तुम्हाला जर वाटत असेल तर मुलाला काय करायचं, शाळेत पाठवायचं. शाळेमध्ये पाठवणं हे तुमची गरजच आहे. कारण की कसं असते, आजचं जे वातावरण आहे, आजचं वातावरण हे कशाचं आहे, शाळेचं माध्यम आहे, एक तंत्रज्ञानाचं माध्यम आहे. आणि त्या माध्यमातून तुम्ही काय करणं महत्त्वाचं आहे, त्यांना शाळेमध्ये पाठवणं महत्त्वाचं आहे. मग शाळेमध्ये पाठवणं जर समजा त्यांच्याकडे तुमच्याकडे टाईम भेटत असेल तर शाळेत पाठवायचं. शाळेमध्ये पाठवण्यासाठी त्यांना एक अशी काही पालक असतात की बा त्यांना जोपर्यंत घरी पालक असतात तोपर्यंतच विद्यार्थी शाळेत जातात. जेव्हा पालक जर समजा त्यांच्या टायमाच्या अगोदर जर समजा बाहेर गेले तर ते विद्यार्थी काही शाळेत जात नाही. तर म्हणजे जबरदस्तीने पाठवणे हे एक त्यांचं शाळेमध्ये पाठवण्याचं माध्यम नाही. जेवढ्या प्रेमानं आपुलकीने तो शाळेमध्ये जाईल तितकी त्याला काय निर्माण होईल, त्याला अभ्यासांची शाळेची आवड निर्माण होईल. म्हणून तेवढं लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की त्याला जबरदस्तीने पाठवत नाही, त्यांना त्यांच्या शाळेमध्ये जे काही शिकवतात ते त्यांचं त्याला सांगणं महत्त्वाचं आहे, प्रेम महत्त्वाचं आहे याच्यामध्ये. नंतर तशी चौथा एक माध्यम आहे, त्यांना अभ्यासासाठी टाईम, अभ्यासासाठी आपल्या मुलाला द्या वेळ. वेळ महत्त्वाचा आहे. आणि वेळ हा एक असा एक पॉईंट आहे की वेळ तुम्हाला नाही, मला नाही, तर समजा जगाला जितके काही सजीव प्राणी आहेत तर त्या सर्वांना महत्त्वाचं आहे ते म्हणजे वेळ. हे तर अभ्यास आहे. आता शाळेमध्ये विद्यार्थी गेला, आपला मूल शाळेमध्ये गेलं, शाळेमधून तो कुठं आलं, घरी आलं, आणि घरी आल्यानंतर त्याला अभ्यासासाठी वेळ द्यायचा. आता काही वेळ पालकांचा असा प्रश्न पडतो की काही पालकांनाच जर अज्ञानी असतील, काही आईच आपली अज्ञानी असेल तर त्याला अभ्यास कसा घ्यावा? काहीच हरकत नाही, एवढंच करायचं तुम्ही. तर अभ्यासासाठी वेळ कसा द्यायचा? तुम्ही शाळेमधून जे ज्यावेळेस तुम्ही काम करून घरी आला, तुमचा मुलगा विद्यार्थी शाळेमधून घरी आल्यानंतर इतकंच विचारायचं, बा पहिल्या पिरियडमध्ये किंवा शाळेमध्ये आज शिक्षकांनी काय शिकवले, शाळेमध्ये शिक्षकांनी आज काय शिकवलं, शाळेमध्ये मॅडमने आज काय शिकवलं, मुलगाच सांगते किंवा बालक तुमचं जे छोटं मूळ असते, बाळ असते, तेच सांगते की बा शाळेमध्ये आम्हाला आज ABCD शिकवली, शाळेमध्ये आम्हाला आज 1 2 शिकवले, शाळेमध्ये आम्हाला पाढे शिकवले, गणित शिकवले, बरेच काही कविता शिकवल्या, धडे शिकवले. मग कशा पद्धतीने नुसतं हो करत ऐकण्याचं काम आपण करायचं, म्हणजे काम करत काम करत सुद्धा अभ्यासासाठी त्यांना काय देता येते, एक वेळ देता येते मुलाला आपल्या. म्हणून त्याच्यामध्ये काय निर्माण होते? अभ्यासामध्ये एक आवड निर्माण होते. कारण की ज्यावेळेस त्याच्या दिमागामध्ये, माइंडमध्ये ते शाळेबद्दल रिपिटेशन होते, म्हणजे आपण आईला सांगत आहोत, आपल्या बाबांना सांगत आहोत, अशी त्याच्यामध्ये एक आपुलकी वाटते, काहीतरी जिव्हाळा वाटते. नाही, बरोबर आहे, मग मी शाळेमध्ये जाणार, माझ्या आईला सांगणार, पप्पांना सांगणार, बाबाला सांगणार, वडिलांना सांगणार, म्हणजे शाळेत जाणार, सांगणार. त्याच्यामध्ये असं वाटते की शाळे